नमस्कार, मी उज्ज्वला Food Corner MH12 मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणाऱ्या अख्ख्या मसूरची रेसिपी. मिनिटामध्ये तयार होते आणि खायलाही फार स्वादिष्ट आणि रुचकर लागते. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. चला तर मग अख्खा मसूर करायला सुरुवात करूया. चमचमीत अशी भाजी होते ही. इथं मी मसूर 3 ते 4 तास भिजवून घेतलाय, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे हा. आता आपण मसाले बघू यासाठी काय काय लागतात. इथे लाल मिरची पावडर घेतली मी, जिरे आहेत, हे जिरे लागणार आहे आपल्याला यासाठी. इथे गरम मसाला आहे, इथे धने जिरे पावडर आहे, धने आणि जिरेची एकत्र पावडर आहे. इथे किचन किंग मसाला घेतलाय मी थोडासा. कांदे आहेत 2 बारीक कापलेले आहे. एक टोमॅटो घेतलाय आपण बारीक चॉप करून. इथे कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून बारीक करून घेतलेली आहे कोथिंबीर. इथे कस्तुरी मेथी आपण घेणार आहोत थोडीशी. मीठ लागणार आहे आपल्याला यासाठी. आणि थोडेसे खडे गरम मसाले घेतलेत मी. 2-3 पानं तेजपत्ता आहे, 2 काळी इलायची आहे, थोडेसे दालचिनी आहे इथे आणि थोडेसे स्टार फूल 2 घेतलेत आपण. लसणाच्या पाकळ्या आहेत तिथे 7-8 आणि थोडंसं 2 इंच आलं आपल्याला लागणार आहे. आलं लसूणचे आपल्याला यासाठी पेस्ट करून घ्यावं लागणार आहे. आणि इथं मी बटर घेतलंय छोटंसं पाऊच. बटर हे ऑप्शनल आहे. आता हे अख्खा मसूर आपण कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून थोडंसं शिजवून घेणार आहे. याला पाणी घालून आपण त्यामध्ये थोडंसं मीठ, 1 चम्मच मीठ आणि थोडीशी हळद घालून आपण हे अगोदर शिजवून घेऊ. आपल्याला जर ही भाजी पटकन करायची असेल तर आपण डायरेक्ट कुकरमध्येही भाजी करू शकतो. आता 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला, जास्त शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही कारण आपण मसूर अगोदरच भिजवून घेतलेला आहे. आता कुकर काढून ठेवू आपण. आता फोडणी देऊ भाजीसाठीची. आता इथले आपण खडे गरम मसाले जे घेतले आहेत त्याला आपण मस्त अशी फोडणी देऊन घेऊयात. तेल आपलं गरम झालंय, तेल गरम करायला ठेवलं होतं मी कढईमध्ये. गॅस मी कमी केलाय म्हणजे आपले खडे मसाले जळणार नाही.
आपल्याला दिसत असेल इथे मसाले व्यवस्थित थोडेसे भाजून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. फार छान टेस्ट लागते अख्खा मसूरची. आता इथे आलं आणि लसणाची पेस्ट घेतलेली मी, जे आपण आलं लसूण बघितलं होतं त्याची मी बारीक पेस्ट करून घेतली आहे. हे कापून टाकलं तरी चालतं, पण पेस्ट करून टाकल्याने त्यातला सर्व फ्लेवर हा आपल्या मसाल्यामध्ये उतरतो आणि भाजीची टेस्ट आपल्या फार छान लागते. आपल्याला दिसत असेल इथे मस्त असा सुगंध सुटलाय आलं लसूणचा. आता मी यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे आपले व्यवस्थित फ्राय झाले. आता कांदे जे आपण 2 बारीक कापून घेतलेले होते ते यामध्ये मी घालून घेतले आहे. आता हे कांदा आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचा आहे. इथे आपण बघू शकता आपल्या कांद्याचा कलर चेंज झाला. आता आपण टोमॅटो घालून घेऊयात. एक टोमॅटो आहे इथे बारीक कापून घेतलेला आहे आपण. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. जर आपल्याला कमीत कमी वेळेत करायचं असेल, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, तर आपण डायरेक्ट कुकरमध्ये ही प्रोसेस जी आहे ती अगोदर करायची आहे आणि सर्व मसाले आपण फ्राय केल्यानंतर जरी मसूर टाकून शिजवून घेतला 3 शिट्ट्या तरी आपली भाजी झटपट तयार होते. आता थोडंसं आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊ, म्हणजे आपले टोमॅटो व्यवस्थित शिजून निघतील. आपण बघू शकता इथे आपलं कांदा टोमॅटो व्यवस्थित असं फ्राय झालं. इथे आपण अगोदर मसाले घातले नाहीये कुठले. मस्त असं त्याचं टेक्स्चर आलंय कांदा आणि टोमॅटोचं. त्यामध्ये आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट सुद्धा घालून घेतलेली, त्याच्यामुळे त्याचा सुगंध मस्त असा सुटलाय. आता इथे आपण हळद पावडर घालून घेतली, अर्धा चमचा हळद पावडर टाकली मी. आता लाल तिखट घालून घ्यायचंय. आपल्याला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार आपण याचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपण यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट सुद्धा घालू शकतो. आता मी इथे धने जिरे पूड घातलाय 1 चमचा, किंवा 2 हिरव्या मिरच्या आपण कापून घातल्या तरी चालू शकतात. इथे मी किचन किंग मसाला घातला 1 चमचा. आपल्या आवडीचे कुठलेही मसाले आपण यामध्ये घालू शकतो. आता मसाले घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय. कोथिंबीर टाकली आहे इथे.
गरम मसाला सुद्धा मी 1 चमचा घालून घेतलेला आहे इथे. कोथिंबीरीमुळे आपल्या मिश्रणाचा सुगंध मस्त येतो आणि त्याची टेस्टही छान लागते भाजीची आपल्या, त्यामुळे मी थोडीशी फोडणीला घातली आहे कोथिंबीर आणि थोडीशी कोथिंबीर आपण नंतर घालून घेणार आहोत. आता आपण उकडून शिजवून घेतलेला अख्खा मसूर यामध्ये घालून घेऊया. झटपट तयार होणारी रेसिपी आहे ही, अजिबात वेळ लागत नाही हिला आणि खायला सुद्धा फार टेस्टी लागते. आता आपल्याला अजिबात वेळ लागणार नाहीये, कारण आपले मसाले सुद्धा व्यवस्थित फ्राय झाले आणि आपला मसूर सुद्धा आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आपला 2 ते 3 मिनिटात आपला अख्खा मसूर ची भाजी तयार होणार आहे. फार टेस्टी असते, फार टेस्टी लागते, सर्वांना आवडेल अशीच आहे ही रेसिपी. आपण बघू शकतात आपला अख्खा मसूर बनवून तयार आहे. आपण मीठ अगोदर घातलं होतं अर्धा चम्मच मसूर शिजायला टाकताना. आता थोडंसं मीठ आपण वरून सुद्धा घालून घेणार आहोत. आपल्याला दिसत असेल मस्त अशी उकळी आलेली आपल्या भाजीला. कस्तुरी मेथी आहे ही, ही मी थोडीशी गरम करून बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे मस्त ही हिची टेस्ट छान लागते भाजीमध्ये. आता कोथिंबीर घालून घेऊयात आपण थोडीशी वरती. अगोदरही आपण थोडीशी कोथिंबीर फोडणीला घातलेली आहे. आपण बघू शकता मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे आपल्या भाजीला आणि छान असा सुगंध सुद्धा सुटलेला आहे. सर्वांनी नक्की ट्राय करा. भाजी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. झटपट तयार होणारी भाजी आहे. आवडली असेल रेसिपी तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.